वत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान. पद्मावती आहे पायासी आहे पायासी, दृष्ट काढूया गिरिरायाची. लक्ष्मी सहित कमलाची सहित कमलाची, दृष्ट काढूया गिरिरायाची, दृष्ट काढूया गिरिरायाची. अवतरलासी भक्तासाठी शेषाद्रीवर केली सवस्ती, तेथे वैकुंठ तुझ्या पायासी. लक्ष्मी विनवी चरणासी विनवी चरणासी, दृष्ट काढूया गिरिरायाची. लक्ष्मी सहित कमलाची सहित कमलाची, दृष्ट काढूया गिरिरायाची, दृष्ट काढूया गिरिरायाची. लखलखीत नंदादीप मूर्ती साजरी दिव्य स्वरूप, नपुरे रणझुणू पायी, दृष्ट काढूया गिरिरायाची. लक्ष्मी सहित कमलाची सहित कमलाची, दृष्ट काढूया गिरिरायाची, दृष्ट काढूया गिरिरायाची, दृष्ट काढूया गिरिरायाची. लक्ष्मी रमण
गोविंदा, बोल बालासाहेब की जय.